एखादी मालिका आपण करतो, मग त्याचे 100 भाग होतात, 200 भाग होतात, अगदी 400-500 होतात आणि मग एका लिमिटनंतर असं होतं की ती मालिका खूप पुढे जाते म्हण किंवा ती रटाळ वाटू लागते म्हण किंवा त्याच्यावरती प्रेक्षक टीका करतात आणि हल्ली सोशल मीडियामुळे टीका करणं खूप स्वाभाविक आणि सोपं झालंय.
हो, हो.
तर अभिनेत्री म्हणून तू या टीकेकडे कसं बघतेस की जेव्हा मालिकेवरती टीका होते किंवा त्या ट्रोल केल्या जातात?
हे बघ, मालिकेवरती टीका होणं, एखादी गोष्ट आपल्याला आवडणं न आवडणं ही इतकी सापेक्ष गोष्ट आहे. बऱ्याचदा असंही होतं की प्रेक्षक मालिका सुरू होण्याच्या आधीच त्या मालिकेला नावं ठेवत असतात.
नावं ठेवायला होत आहे.
त्यामुळे आपल्याकडे सोशल मीडिया इतकं म्हणजे ते इतकं स्वस्त आहे नावं ठेवणं. पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं आत्ता, म्हणजे मला हा प्रश्नच नाही मला वाटत की आपण ट्रोलिंग घ्यावं नाही घ्यावं, ट्रोल का करतात का, मला इतकं वाटतं की का आपण इतकं वाईट बोलतो, का आपल्याला वाईट बोलावंसं वाटतं. तर मी यातनं एकच गोष्ट घेते की मी कुणाला सोशल मीडियावरती बघताना, एखादी कुठल्याही गोष्टीची चिकित्सा करताना आधी मी यामध्ये काय बरं आहे ह्याकडे मी बघण्याचा प्रयत्न करते. आपण सगळेच जण या फेजमधनं जातोय, कुणाला दोष देण्याचं कारण नाही.
कारण
म्हणजे कोणी आपल्याला ट्रोल करत असेल तर स्वाभाविक आहे, त्या माणसाचं मन आत्ता तसं करू पाहत आहे. पण आपण जर प्रयत्न केला, म्हणजे मीही प्रयत्न करते की आधी समोर काय बरं आहे वाढून ठेवलेलं ते पाहूया आणि मग नंतर जर समजा असं नाही हे वाईट आहे, ते वाईट आहे, ते वाईट आहे, हे आपण जर समजा व्यवस्थित पद्धतीने मांडू शकत असू तर खूपच बरं होईल असं मला वाटतं. एक नावं ठेवायची म्हणून नावं ठेवलीत असं व्हायला नको, तर ती त्या ट्रोलर्सची फेज आहे असं मी मानते. ते कधीतरी बऱ्या गोष्टींकडे वळतील त्या सगळ्या आणि प्रत्येक वेळेस ते चुकीचे असतात असं अजिबात नाही, तेही बऱ्याचदा बरोबर असतात आणि त्यांनी ट्रोल करावं, त्यातनं आम्ही शिकावं हे अपेक्षित आहे.
अगदी.